नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत तब्बल 10,884 पदांची पर्मनंट भरती या ठिकाणी केली जाणार आहे आणि या संदर्भाचं शॉर्ट नोटिफिकेशन नुकतंच रेल्वे विभागाकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये 19,900 पासून तर 1,12,400 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये clerk, manager, typist, station master सारखी महत्वपूर्ण पदे भरली जाणार आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकीची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. मित्रांनो तब्बल 10,000 पेक्षाही जास्त पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अंडर ग्रॅज्युएट लेवल आणि ग्रॅज्युएट लेवलच्या या पोस्ट भरल्या जाणार आहे. यामध्ये नॉन टेक्निकल अशा या पोस्ट असणार आहे. अंडर ग्रॅज्युएट लेवलमध्ये जर तुमची 10वी 12वी झालेली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये accountant clerk cum typist, ticket clerk, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क सारख्या महत्वपूर्ण पदे भरली जाणार आहे. एकूण 3,404 पदे असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ग्रॅज्युएट लेवल पोस्टमध्ये तुम्ही बघू शकता group train manager, station master, त्यानंतर ticket supervisor, junior accountant assistant cum typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या पदांच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी असेल कोणत्याही शाखेतून तर तुम्ही या 7,479 पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट लेवलच्या या पोस्ट भरल्या जाणार आहे. तब्बल 10,884 वॅकन्सीज या पोस्ट मार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे. म्हणजे तुमची 10वी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये 20,000 पासून तर 1 लाखापर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल रेल्वेचे म्हणजे गव्हर्नमेंटचे जे अलाउन्सेस आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यामध्ये तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष असणं आवश्यक असणार आहे. जास्तीत जास्त 30, 33 किंवा 40 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पदांनुसार अप्लाय करू शकणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. मित्रांनो हे शॉर्ट नोटिफिकेशन नुकतंच रिलीज झालेलं आहे. या संदर्भाचं जे सविस्तर नोटिफिकेशन आहे, डिटेल्ड नोटिफिकेशन आहे ते लवकरच वेबसाईटवरती अपडेट करण्यात येणार आहे, रिलीज करण्यात येणार आहे आणि त्याबरोबर लगेचच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा व्हिडिओ बनवला जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर तुम्ही खाली गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची जी निवड आहे ही सीबीटी एक्झाम मार्फत केली जाणार आहे. यामध्ये CBT 1, CBT 2 अशा दोन ऑनलाईन एक्झाम तुमच्या ठिकाणी कंडक्ट केल्या जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे.
यामध्ये काही जे पद आहेत त्यामध्ये स्किल टेस्ट देखील तुमची घेतली जाणार आहे. या संदर्भाचं सविस्तर अपडेट ज्यावेळेस आपल्या चॅनलवरती या संदर्भाचं सविस्तर व्हिडिओ डिटेल ऍडव्हर्टाइजमेंटचं बनवलं जाईल त्यावेळेस तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता झोनल रेल्वे प्रोडक्शन युनिट, म्हणजे यामध्ये तुम्ही बघू शकता झोनल वाईज, झोन वाईज किती वॅकन्सीज असणार आहे अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी, ग्रॅज्युएट पोस्टसाठी, त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जसं सेंट्रल रेल्वेतून मुंबई rrb मधनं जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर 984 वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. त्याचं संपूर्ण डिटेल्ड डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी वॅकन्सी दिलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, या संदर्भाचं ज्यावेळेस नोटिफिकेशन रिलीज करण्यात येईल सविस्तरपणे त्यावेळेस लवकरच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.